नमस्कार, मी Dr. Sushama Patil, owner and founder of TATC म्हणजेच the Ayurvedic thyroid clinic. तुम्हाला माहिती आहे, थायरॉईड हा आजकाल खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात वाढत चालला आहे. जवळपास भारतातील 6 कोटीपेक्षा जास्त जनता ही थायरॉईडच्या आजाराने ग्रसित आहे आणि कितीतरी लोकांना आपल्याला थायरॉईडसारखा आजार आहे किंवा असू शकतो हे माहिती देखील नाही आहे, कारण त्यांचं कधी निदानच नाही झालं. चला तर मग आज आपण थायरॉईड आणि त्याच्यासोबत येणारं वंध्यत्व याविषयी अधिक माहिती जाणून घेऊ. मित्रांनो, सगळ्यांना हे माहिती आहे की थायरॉईड असेल तर वंध्यत्वाचा धोका किंवा इन्फर्टिलिटीचा धोका आपल्याला जास्त होऊ शकतो. कारण थायरॉईड ज्यांच्यामध्ये आहे, मग तो हायपो आहे किंवा हायपर थायरॉईड आहे किंवा दोन्हीही नॉर्मल आहेत, पण तुम्हाला जर ऑटोइम्युनिटी आहे, म्हणजे तुमच्या जर अँटीथायरॉइड अँटीबॉडीज जर तुमच्यामध्ये प्रेझेंट असतील तर तुम्हाला इन्फर्टिलिटी असण्याचे चान्सेस अधिक आहेत. मग ते स्त्री आणि पुरुष दोघांच्यामध्येही तितकंच धोका आपल्याला जास्त आढळून येतो. कारण आपल्याला माहिती आहे की थायरॉईडच्या रुग्णांमध्ये 80% या महिला आहेत आणि 20% पुरुष आहेत. पण दोन्ही स्त्री आणि पुरुष दोघांच्यामध्येही वंध्यत्व येण्याचे चान्सेस थायरॉईड असताना खूप जास्त आहेत. याचं कारण म्हणजे ज्यांना थायरॉईड आहे, मग तो हायपो असेल किंवा हायपर असेल, तर अशा रुग्णांमध्ये जर त्या फिमेल रुग्ण असतील, स्त्री रुग्ण असेल, तर त्यांच्यामध्ये ओव्हुलेशन व्यवस्थित होत नाही किंवा मग जे बीज आहे ते रप्चर होण्यासाठी कॉम्प्लिकेशन्स येतात आणि म्हणून इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्वाचा धोका आपल्याला दिसतो. त्याबरोबरीनं पुरुषांच्यामध्ये जर बघितलं तर स्पर्म क्वालिटी आणि क्वांटिटी, मोटिलिटी याच्यावरती देखील परिणाम दिसून येतो. थायरॉईडचं एक आणखी एक कॉम्प्लिकेशन म्हणा आपण की जे लक्षण दिसतं की यांच्यामध्ये लॉस ऑफ लिबिडो, म्हणजे संबंधांची इच्छाच राहत नाही किंवा पाळीच्या भागामध्ये जास्त कोरडेपणा येत नाही, हे देखील एक वंध्यत्वाचं मुख्य कारण आपल्याला दिसून येतं. तर या सगळ्या गोष्टी ह्या इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्वाला कारणीभूत ठरतात. या सगळ्यांबरोबर असं समजा की हे सगळं आहे, थायरॉइड आहे आणि जर तुम्हाला गर्भधारणा राहिली तर काय, तर याच्यामध्ये देखील धोके आणखी वाढतात. कारण ज्यांना थायरॉइड आहे आणि प्रेग्नन्सी राहिले तर मिसकॅरेज किंवा अर्ली डिलिव्हरी होण्याचे चान्सेस असतात. प्रेग्नन्सीच्या दरम्यान तुम्हाला जर तुमचा थायरॉइड जर कंट्रोल राहिला नाही तर बाळामध्ये व्यंग येतं, मतिमंदित्व येतं, तर किंवा त्याच्यामध्ये डिलेड माइलस्टोन्स आपल्याला दिसतात, म्हणजे इतर मुलांच्या तुलनेत त्याची वाढ जी आहे ती कुठंतरी खुंटलेली दिसून येते. तर हे सगळं आपण टाळू शकतो का? तर अर्थातच आपण हे टाळू शकतो.
With the help of TATC, The Ayurvedic Thyroid क्लिनिकच्या माध्यमातून. कारण तुम्हाला माहिती आहे की थायरॉइड आहे आणि म्हणून आपल्याला जर हे कॉम्प्लिकेशन येत असतील तर आपल्याला पहिल्यांदा थायरॉइडलाच क्युअर केलं पाहिजे किंवा थायरॉइडवरती योग्य औषधोपचार केले पाहिजेत, म्हणजे आपण हे कॉम्प्लिकेशन्स टाळू शकतो किंवा आपण विथ थायरॉइड नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे प्रयत्न करू शकतो. आणि हे आम्ही पाहिलेलं देखील आहे, आमच्या पेशंट्समध्ये पाहिलेलं आहे की ज्यांना थायरॉइड आहे, प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करतात, त्यांना अगोदर थायरॉइडची ट्रीटमेंट द्यावी लागते. थायरॉइडचे जे ट्रीटमेंट प्रोटोकॉल आहे तो करावा लागतो आणि ते केल्यानंतर मग ओव्हुलेशन होतं, गर्भधारणा होते आणि तिथून पुढे 9 महिनेसुद्धा हे सगळे जे पेशंट आहेत ते आमच्या देखरेखीखाली आमच्या आयुर्वेदिक औषधांमुळे त्यांच्या 9 महिन्यांचे जे बाळाची वाढ आहे ती व्यवस्थित होते आणि आफ्टर डिलिव्हरी अशा बाळांमध्ये एक वेगळेपण दिसतं. म्हणजे ते पालक स्वतः सांगतात की आयुर्वेदिक बाळ आहे आणि ते जाणवतं की इतर मुलांपेक्षा हे माझं बाळ खूप चंट आहे, खूप शार्प आहे. मी असं म्हणत नाही आहे की म्हणजे आजकाल सगळेच खूप हुशार पिढी आहे, पण त्याच्यामध्ये आपण अधिकस्य फलम अधिकम हे आपण आयुर्वेदाच्या माध्यमातून निश्चितपणे करू शकतो. कारण गर्भधारणा झाल्यानंतर प्रत्येक महिन्यालाही बाळाची वाढ होत असते. फॉर एक्झाम्पल आपण घ्यायचं झालं तर षष्ठी बुद्धी, 6व्या महिन्यामध्ये बाळाच्या बुद्धीचा विकास होत असतो. अशा वेळी जर आपण बुद्धीचा विकास करणारी औषधं जर आईला खायला दिली तर ऑफकोर्स ती औषधं बाळापर्यंत पोहोचतात आणि धी, धृती, स्मृती म्हणजे ते ग्रास्पिंग, ते साठवणं आणि योग्य वेळेला त्याचा वापर करणं, या सगळ्या गोष्टी त्या बाळामध्ये आपोआपच येतात आणि ते बाळ वेगळं जाणवतं. आता ज्यावेळेला आपण TATCचा विचार करतो ना, तर TATCमध्ये थायरॉइड आणि प्रेग्नन्सी यासाठी जे काही कपल्स येतात त्या दोघांमध्येही आपल्याला शरीर शोधन करावं लागतं, कारण बीजशुद्धी ही खूप महत्त्वाची आहे. थायरॉइडचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला थायरॉइडसाठी आपण जो आपला ट्रीटमेंट प्रोटोकॉल आहे, thyroid reactivation and detoxification program, तर त्याच्या अंडर आपल्याला डिटॉक्सिफिकेशनच्या ज्या काही प्रोसेस आहेत त्या आपल्याला कराव्या लागतात. प्रथमतः आपण एंडोक्लिन नावाची ट्रीटमेंट करतो, त्यानंतर इन्स्टा डिटॉक्स असतं आणि त्यानंतर मग जर ओव्हुलेशन होत नसेल किंवा मेन्सेसच्या काही तक्रारी आहेत, पाळीच्या तक्रारी आहेत, फ्लो कमी होणं किंवा जास्ती होणं किंवा जर त्या महिलेला पाळी जर वेळेत येत नसेल तर त्याच्यासाठीचे जे काही उपचार आहेत, मग ते इंटरनल आहेत आणि दुसरा पार्ट जो आहे तो म्हणजे पंचकर्माचा जो पार्ट आहे, शोधन पार्ट, तर तो पार्ट आपल्याला तिथं करावा लागतो. मग त्यामध्ये डिकोशा, ओक्लिन यासारख्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स त्यामध्ये येत असतात. शिवाय दुसरी एक खूप महत्त्वाची गोष्ट की थायरॉईड ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्यामध्ये सायकोलॉजिकल फॅक्टर्स आपल्याला खूप प्रचंड प्रमाणात पाहायला मिळतात. आणि प्लस जर वंध्यत्व जर असेल ना तर ती महिला असेल किंवा ते कपल स्वतःच खूप टेन्शनमध्ये असतं, डिप्रेशनमध्ये असतं आणि त्याचा परिणाम म्हणून देखील हे सगळे हार्मोन्स जे आहेत ते इम्बॅलन्स होतात आणि म्हणून इन्फर्टिलिटी येत असते. तर यासाठी मूर्धम नावाची जी ट्रीटमेंट आहे ती देखील केली जाते, मर्शम केली जाते. अशा वेगवेगळ्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत त्या करून आपल्याला या वंध्यत्वावरती मात करता येते. शिवाय स्पेसिफिकली ज्यावेळेला फिमेल इन्फर्टिलिटी आपण पाहतो त्यावेळेला जननी नावाचा जो प्रोटोकॉल आमचा आहे तो आपण तिथं कंडक्ट करतो, ज्याच्यामध्ये मी आत्ता जसं सांगितलं तसं एंडोप्लिन आहे, डिटॉक्स आहे, डी कोशा आणि ओकलिन या सुद्धा ट्रीटमेंट त्याच्या अंडर येतातच. TATCचं एक आणखी एक वैशिष्ट्य जे सांगायचं आहे ते म्हणजे या सगळ्या हार्मोनल इम्बॅलन्समुळे होणाऱ्या या सगळ्या आजारांसाठी TATCमध्ये नॉन हार्मोनल ट्रीटमेंट केली जाते. हे सगळे ट्रीटमेंट ही रिसर्च बेस्ड आणि कॉपीरायटेड ट्रीटमेंट प्रोटोकॉल आहेत. इथं TATCमध्ये जी औषधोपचार केले जातात ते देखील आधुनिक पद्धतीचे औषधं दिली जातात, म्हणजे इझी टू टेक, काढे उकळवणं किंवा त्याच्यासाठी पावडर किंवा चूर्ण खाणं, पॅलेटेबिलिटी या सगळ्यांचा विचार TATCने केला आहे. आणि म्हणूनच the next generation of Ayurveda म्हणून आयुर्जेनिक्स आयुर्वेदाच्या माध्यमातून TATCने आधुनिक पद्धतीनं पण आयुर्वेदाचा बेस न सोडता असे औषधोपचार देखील निर्माण केलेले आहेत. TATCच्या प्रत्येक शाखेमध्ये थायरॉईडच्या रुग्णांमध्ये जर आपण सक्सेस रेट पाहिला किंवा किती यशस्वी रुग्ण आपण बरे केलेले आहेत तर तो रेट जवळपास 70 ते 90% आहे. आणि विशेष म्हणजे आता आपला इन्फर्टिलिटीचा विषय आहेच, तर हायपरथायरॉईडच्या पेशंट्समध्ये किंवा हायपरथायरॉईडसाठी आम्ही जे औषधं वापरतो त्यापैकी 2 औषधं आपले पेटंट देखील आहेत. शिवाय हे TATCमध्ये प्रत्येक आमची जी टीम आहे, TATCची जी टीम आहे, प्रत्येक ब्रांच किंवा प्रत्येक शाखेमधले जे डॉक्टर्स आहेत, जे पंचकर्म स्टाफ आहे, हे सगळे वेल ट्रेंड असे स्टाफ आहे. त्यामुळं प्रत्येक शाखेमध्ये तुम्हाला तितकीच यशस्वी आणि चांगली ट्रीटमेंट तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये एक वैशिष्ट्य आणखी एक सांगायचं आहे की इथं पंचसूत्री राबवली जाते, ज्याच्यामध्ये पहिला जो पार्ट असतो तो म्हणजे आश्वासन.
म्हणजे ज्यावेळेला पेशंट किंवा रुग्ण ज्यावेळेला आमच्याकडे येत आहेत त्यावेळेला पहिली गरज असते ते त्यांना मानसिक आधाराची, जी ती आश्वासना माध्यमातून पूर्ण केली जाते आणि तिथं त्यांना रिलॅक्स होतात ते. म्हणजे जे आपण म्हणतो ना की मानसिक ताणतणाव जो आहे, जर तिथं तुम्ही रिलॅक्स झाला तर तुमचा निम्मा आजार तिथं कमी होतो. तर आश्वासन ही पहिले सूत्र आहे. त्यानंतर निदान, मग डायग्नोसिस जो पार्ट म्हणतो, इन्फर्टिलिटीसाठी काय काय गोष्टी कारणीभूत आहेत हे पाहिलं जातं. नंतर इंटरनल मेडिसिन त्यांच्या कंप्लेंटनुसार दिल्या जातात आणि नंतर शोधन म्हणजे जी डिटॉक्सिफिकेशन जी प्रक्रिया आहे ते, आणि त्याबरोबरीनं आहाराचं नियोजनसुद्धा तिथं केलं जातं. म्हणजे आजारानुसार किंवा तुमच्या तक्रारीनुसार तुमचा डाएटसुद्धा तुम्हाला कस्टमाइज बनवून दिला जातो. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या केल्यामुळे होलिस्टिक अप्रोच किंवा परिपूर्ण चिकित्सा ज्याला म्हणतो ना, ती चिकित्सा केल्यामुळे आपल्याला थायरॉईड असताना जर वंध्यत्व असेल तर खूप चांगले परिणाम दिसून येतात. थायरॉईड हा बेसिकली मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे, त्यामुळे त्याचा पचनाशी खूप जवळचा संबंध आहे. आणि ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, पचुनिया धात्रीची या विष्टी. म्हणजे काय, तर आपल्याला तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगते, पुढे गर्भाशयाचं जे स्थान आहे ते पुढे ब्लॅडर म्हणजे मूत्राशय आहे, पाठीमध्ये गर्भाशय आणि त्याच्या पाठीमागं पक्वाशय आहे. तर या दोघांच्या ऊर्जेवरती गर्भाची वाढ होत असते. म्हणजे आपलं मेटाबॉलिझम चांगलं असणं हे किती इम्पॉर्टंट आहे म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी. त्याबरोबरीनं वंध्यत्वाच्या कंडिशनमध्ये देखील आपल्याला या मेटाबॉलिझमचा विचार करावा लागतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून TATCच्या माध्यमातून आम्ही थायरॉईड आणि वंध्यत्व असणाऱ्या लोकांसाठी एक आशेचा किरण बनून येत आहोत. नमस्कार.